ती गाय देसी गायपासून मग fifty percent, seventy five percent, ninety percent असे आपण डेव्हलप केले. म्हणून आपण सगळ्यांना आपण एक हाय जाणार नाही. आम्ही फक्त एच एफचे, एच एफ जर असेल तर एच एफचे कॅरेक्टर्स आहेत का आणि जर्सी जर असेल तर जर्सीचे कॅरेक्टर्स आहेत का, त्याचे काय कॅरेक्टर आहे ते बघणार आणि जर्सीचे सुद्धा फेसचे कॅरेक्टर काय आहे. दुसरं, आणि याला दहा मार्क आहे. रंप आणि शोल्डर फ्रंट हे फार इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे. म्हणजे म्हणजे हा जे स्पाईनचा स्पाईनचा जे भाग आहे, स्पाईनचा जे भाग आहे हा समोर
काय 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 पुढे घ्या,
थोडं
कालवड कालवड पुढे घ्या. कॉर्डलेस आहे का बघा बरं.
ओके, जी चांगली चा, चांगली दूध देणारी जी गाय आहे त्याच्यात त्याचं एक एक चांगला जे कॅरेक्टर पाहिजे ते हे जे स्पाईन आहे ते स्पाईन तुम्ही जर मागे उभे राहिल्यानंतर तुम्हाला असा स्ट्रेट दिसायला पाहिजे, त्याच्यात असा वेविंग नको. हे नंतर दुसरा कॅरेक्टर असा आहे की दूध देणारी गाय आहे त्याचं जे मागचा जे भाग आहे ज्याला पेल्विक रिजन आपण म्हणतो ते वाईड पाहिजे चेस्टपेक्षा, म्हणजे समोरचा छातीचा जे भाग आहे. आता आम्ही बरेच इथे बघितलंय की थोडंसं रिव्हर्स झालेलं आहे आणि ते बुल सिलेक्शन जर बरोबर नसेल तर मग काय होतं की समोरचा छातीचा भाग मोठा होतो आणि मागचा भाग थोडासा नॅरो होतो. मागचा भाग नॅरो झाल्यानंतर असे जे गाय आहे त्यांची पेल्विक इनलेट थोडीशी कमी असल्यामुळे यांना वेळच्या वेळी थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि बुलमध्ये रिव्हर्स कॅरेक्टर आहे. बुल जर असेल तर बुलमध्ये छाती वाईड असणार आणि मागचा जे भाग आहे ते थोडासा कमी असणार. तर ते सुद्धा आम्ही याच्यात बघणार आहोत की कॅरेक्टरमध्ये गाईचे कॅरेक्टर म्हणजे फिमेलचे कॅरेक्टर आहे का बुलचे कॅरेक्टर आहे. नंतर तीस आणि याला वीस मार्क आहे. स्ट्रक्चर कसं आहे ते बॉडी पाच मार्क आहे आणि वेटला त्या त्या ते बघा की स्ट्रेंथ जे आहे मसल्स आहे त्याचं असायला पाहिजे, म्हणजे तिथे मसल्सचे पॅचेस पाहिजे, तिथे मसल्स पाहिजे. आता कुठे कुठे मसल्स असायला पाहिजे म्हणजे मांस कुठे आम्ही बघतो, समोर आणा थोडासा. एक तर एरिया आहे मागचा, ये ह्या एरियाला कम.
पॉइंट आहे, हे कमी दिसायला पाहिजे. दुसरा, या साईडला रिब थोडेसे दिसले पाहिजे, अगदी जास्त याच्यावर फॅट किंवा हे न याची गरज नाही आहे. आणि दूध देणारी जर गाय असेल तर दूध देणारी गाय हळूहळू एक एक रिब दिसायला लागायला पाहिजे, कारण की जर फॅटी असेल आणि आणि ही दिसत नसेल तर मग ही थोडासा प्रेग्नन्सीला थोडंसं आपल्याला त्रास देतात. आणि नंतर हे जे पाय आहे, पाय सुद्धा फार इम्पॉर्टंट आहे.
Leg score.
आणि पाय पायाचा इम्पॉर्टन्स इतका आहे की तुम्ही दुसऱ्या बाकीचे जे काही जगात जर तुम्ही बघा तर सर्वात जास्त ज्याला आपण कलिंग रेट म्हणतो की वा ते गाईला काढून टाकतात, त्याचं सर्वात मोठा एक जे कारण आहे ते आहे फीट. आणि फीट जर बरोबर नसेल तर याला थोडासा प्रॉब्लेम प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा होतो. तो आम्ही याचा स्ट्रेंथ किती आहे फीटचा ते आम्ही बघणार आहोत. नंतर अडर अटॅचमेंट. आता हा तर कम्प्लीट म्हणजे दूधची फॅक्टरी जी आहे ती आहे आपलं यांचं थन, तर त्याला आम्ही बघणार आहोत. त्याच्यात बघायला असं आहे की आपली जी देसी गाय आहे त्यांची जी टीट आहे आणि यांच्या टीटमध्ये भरपूर फरक आहे. आपल्या देसी गायमध्ये जे टीट असणार ते थोडीशी लांब आणि मोठी असतात, यांची जी टीट आहे ते थोडीशी हे असतात, लहान असतात, पण युनिफॉर्म असतात. म्हणजे चारही टीट एकाच साईजचे पाहिजे. चारही पाहिजे. त्यामुळे बघणार की या एज तितकं डेव्हलप नको आहे असले ते डिस्क्वालिफाय करणार आहोत. फेस कसं आहे, ब्राईटनेस आहे, कोटमध्ये शायनिंग वगैरे. एक फार महत्वाची मी गोष्ट आपल्याला गाई सिलेक्ट करायला आपण जातात, कारण की काही लोकांना पडलेलं आहे आणि त्या हिशोबाने ते आहे कुठल्या गाईमध्ये सिलेक्ट जीन असं नाव एक जीनचं ते ठरवत तापमान जास्त झालं.
किती दूध स्टेबल देणार, कारण की हे जे क्रॉसब्रीड आहे ते एकदा टेम्परेचर थर्टी सेवनच्या वर गेला की यांना धापा सुरू होतात, दुपारच्या वेळी धापा वगैरे घेतात, त्यांचा हीट टॉलरन्स कमी असतो. पण असं माहीत पडलंय की काही काही जे पशु आहेत त्यांच्याकडे ते जीन पर्टिक्युलर जीन आहे तर ते त्यांना हा जे तापमान आहे याचा त्रास होत नाही. आणि ते कसं ठरवणार, तर ज्या गायीमध्ये अगदी लहान केस आहेत, मोठे केस नको आहेत, अगदी लहान केस आणि त्याची डेन्सिटी जास्त आहे, त्याला सिल्क गाय आम्ही म्हणतो. आणि हे सिल्क गाय म्हणजे अगदी अगदी लहान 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 केस, अगदी शायनिंग ते हात फिरवल्यानंतर तुम्हाला दिसणार की तुम्ही जे केस आहे त्याला हातात तुम्ही धरू शकणार नाही, इतके लहान असतात आणि अगदी युनिफॉर्म असतात. तर अशी जी गाय आहे ते त्यांना तापमानचा जास्त तापमान जरी वर गेला तरी यांचा त्रास जास्त होत नाही. तर ही कॅरेक्टर जे आहे ते कॅरेक्टर्स आम्ही आपल्या हेपसमध्ये आम्ही बघणार आहोत आणि त्या हिशोबाने आम्ही मार्किंग करून आपण पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक देणार.
व्यवस्थापनात कशा कालवडी तयार होतात याचं उत्तम उदाहरण सर्व परीक्षक हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे परीक्षक आहेत. डॉक्टर शैलेश मदने असतील, होनालीकर सर असतील, डॉक्टर समज सर असतील, हे फक्त महाराष्ट्रात नाही, भारतात नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणारे डॉक्टर लोक आहेत आणि विविध देशांमध्ये त्यांचं आजही काम प्रकर्षाने चालू आहे. जागतिक डेअरी स्पर्धेमध्ये डॉक्टर शैलेश मदने सहभागी होणारे पहिले डॉक्टर आहेत. त्याचबरोबर समज सरांचं बांगलादेश, पाकिस्तान, भारत, ऑस्ट्रेलिया विविध देशांमध्ये त्यांचं आजही कन्सल्टिंगचं काम चालू आहे. त्यामुळे जागतिक लेवलला कशा प्रकारे स्पर्धा होतात त्यानुसारच आपण कळसमध्ये सुद्धा त्या लेवलच्या गायी तयार करण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि त्याच पद्धतीने कालवडी तयार करणे यासाठी हे प्रदर्शन आयोजित केलं आहे. शेतकऱ्यांना ब्रीडची माहिती झाली पाहिजे आणि चांगलं ब्रीड महाराष्ट्रात डेव्हलप व्हावं यासाठी या स्पर्धा आयोजित केल्या. तर परीक्षक खरा कस कालवडीच्या मालकापेक्षा परीक्षकांचा आहे असं मला वाटतं. कारण आमच्या नजरेने जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याची कालवड ही उत्कृष्ट कालवड आहे. त्याच्या गोठ्यामध्ये त्यांनी जवळपास बारा महिने म्हणता येणार नाही, दोन वर्षापासून जी मेहनत घेतली कालवड तयार करायची म्हणजे आधी सिमेंट शोधावं लागतं, कोणत्या डॉक्टरकडे चांगलं सिमेंट मिळतं, डॉक्टर ते सिमेंट आपल्याला वेळेवर देईल का, योग्य किमतीत देईल का, तिथून तयारी सुरू होते. तर ती गाय दहा बारा महिने तिचं संगोपन करणं, तिला योग्य व्यवस्थापन, योग्य आहार देणं आणि त्यानंतर प्रदर्शन लेवलची ही बारा महिन्याच्यातील नऊ ते बारा वयोगटातील कालवड आपल्या पुढं तयार होते. त्यामुळे शेतकऱ्याच्या गोठ्यात उत्तमात उत्तम कालवड असतात आणि प्रदर्शनात येताना शेतकरी हा चांगल्यात चांगली कालवड.
उघडी पाहिजे, तिच्या बरगड्या दिसल्या पाहिजे, पाय सरळ असले पाहिजे, पाठीचा कणा सरळ असला पाहिजे, कास सडांची लांबी चारही सडांची लांबी सारखी पाहिजे. आपण जे ऐकलं, अब्दुल सरांनी जे सांगितलं ते मी मराठीत सांगतोय फक्त, म्हणजे ज्यांना ती कळाली नसेल त्यासाठी. परत आपण ती गाय म्हणजे खूप मोठी कास असल्यावर जास्त दूध देते तसं नसतं. जितकी कमी कास आता तितकी चांगली गाय. जितकी पाठीचा कणा स्ट्रेट तेवढी ती एच एफ शंभर टक्केकडं असलेली गाय. पायाची जी स्ट्रेट उंची आहे, पाय चारही सारखे पडले पाहिजे. पुढच्या पायावर मागचा पाय आला पाहिजे, तो पाय साईडला गेला नाही पाहिजे. म्हणजे स्पर्धेमध्ये प्रत्येक गोष्टीला.